आपण ऐकत आहात कलंक तिच्या अस्तित्वावर लागलेला डाग भाग अठरा. एकदा पावसाने जोर धरला होता. पावसाचे पाणी त्याच्या तोंडावरून जात तिच्या तोंडावर पडत होते. जणू त्याच्यावरून जात तिचा अभिषेक करत असल्यासारखं वाटत होतं. त्याच्या या प्रश्नाने ती बावरून गेली. तिला काय बोलायचं हे सुद्धा माहीत नव्हतं. पण ती त्याला सत्य सांगू शकत नव्हती. कारण तिला त्याच्यावर अजूनसुद्धा विश्वास नव्हता. ते म्हणतात ना, जेव्हा एखाद्याचं तोंड दुधाने पोळतं तेव्हा ते सा ताकसुद्धा फुंकून पितं. तसंच तिच्या बाबतीत झालं होतं. ती असं सहजासहजी त्याला काही सांगणार नव्हती. मी काय विचारलं आहे तुला? तुझ्यावर जबरदस्ती झालेली आहे का? त्याने आता आपले हात तिच्या गालावर ठेवत विचारलं. तिने आवंढा गिळत त्याचे हात आपल्या चेहऱ्यावरून बाजूला केले. तिचं हृदय शंभरच्या स्पीडने पळत होतं. घसा आतल्या आत दुखत होता. तिला हो किंवा नाहीमध्ये उत्तर देण्याइतपत सुद्धा ती स्टेबल नव्हती. यावेळी त्याला तिची अशी कृती अजूनच राग देऊन गेली. ती अजूनही तशाच अवस्थेत शांत उभी होती. दोघेसुद्धा एकमेकांना बघत होते. फरक फक्त एवढाच होता की तो तिच्याकडे आशेने बघत होता आणि ती त्याच्याकडे भीतीने बघत होती. त्याने पुन्हा आपला राग कंट्रोल केला. सध्या तो इतका रागात होता की जर समोर एखादा माणूस असता तर त्याने खरंच त्याला खूप मारलं असतं. पण तिचा विषय वेगळाच होता. एकतर ती मुलगी होती आणि दुसरं कारण अजून त्यालाही माहीत नव्हतं. तुझ्यावर कोणी जबरदस्ती केलीये का? पुन्हा स्वतःला शांत ठेवत त्याचा तोच प्रश्न. यावेळी मात्र तिने रडतच नाहीमध्ये मान हलवली आणि एक जोरात वीज कडाडली. ही वीज आकाशातली नव्हती. ही वीज त्याच्या मनात कडाडली होती. मन हादरून निघालं होतं तिच्या या वाक्यावर. आता त्याने तिचे दोन्ही हात गच्च पकडले. त्याची इंटेन्सिटी इतकी होती की तिच्या तोंडून वेदनेची किंकाळी बाहेर पडली. आता हीच गोष्ट तुझ्या तोंडाने बोल. तो एकदा दातवट खात तिच्याकडे बघत म्हणाला. बराच वेळ ती फक्त आपली मान लेफ्ट राईटमध्येच हलवत होती. पण तो तिचा हात सोडायचा नावच घेत नव्हता. नाही, माझ्यावर कोणीही जबरदस्ती केलेली नाही. शेवटी तिच्या तोंडून काही शब्द बाहेर पडलेच. तिच्या या उत्तरावर काय बोलणार होता तो? अजून कसला आणि कुठला जाब विचारणार होता? आणि जाब विचारला तरी कुठल्या नात्याने विचारणार होता? कोण होता तो तिचा? कोणीच तर नव्हता. मग कुठल्या अधिकाराने तो तिला अजून प्रश्न विचारणार होता?
शेवटी त्याने तिच्या हातावरची आपली घट्ट पकड सैल केली आणि तिला आपल्या बंधनातून मुक्त केलं. पण नकळत तो कुठल्यातरी कैदेत अडकला होता. अशी कैद जी कोणाला दिसणार नाही, पण यातना मात्र अमर्याद देणार होती. मनातच तो घुटमळणार होता इथून पुढे. त्याने आता तिचं मनगट पकडलं आणि त्याला हिसका देत आपल्या गाडीपासून दूर ढकलून कारमध्ये जाऊन बसला आणि त्याच स्पीडमध्ये गाडी चालू करून निघूनसुद्धा गेला. त्या कारमुळे तिच्या तोंडावर चिखल उडला. त्याने ज्या वेगाने कार चालू केली होती त्यामुळे आजूबाजूला असणारी ओली माती आजूबाजूला उडत होती. आता असंही माती तोंडावर उडण्यामुळे तिला काही जास्त फरक पडणार नव्हता. जे शिंतोडे तिच्या चारित्र्यावर उडाले होते ते तर कधीच धुवून निघणार नव्हते. मग या छोट्याशा गोष्टीसाठी ती काय तक्रार करणार होती? दोन ऑप्शन होते तिच्याकडे. पहिला जीव देणे आणि दुसरा निर्लज्ज होऊन जगणे. आता तीसुद्धा निर्लज्ज होऊनच जगणार होती. काय करणार ना मग ती? जीव दिला तर आपल्या आईच्या कष्टांचा आणि सहन केलेल्या यातनांचा अपमान होता. तिच्यामागे कोण बघणार होतं तिच्या आईला? तिने हसणं, आनंदी राहणं आणि जगणं सोडून दिलं असेल, पण तिने अजूनही आशा सोडली नव्हती. जोपर्यंत हातात आहे तोपर्यंत ती प्रयत्न करणार होती आपल्या आईला वाचवण्यासाठी. ती पुन्हा त्या टपरीजवळ गेली. ते चहावाले काका दुकान बंद करून निघाले होते. तिने ज्या मांजराला थोड्या वेळापूर्वी जिथे ठेवून आली होती तिथून त्याला उचललं आणि आपल्या घराच्या दिशेला जो रस्ता जातो तिथून चालू लागली. इकडे मात्र तो रागाच्या भरात तिला तिथे सोडून आला खरं, पण पुन्हा तिच्यासोबत काहीतरी वाईट होईल या विचारानेच परत माघारी फिरला. माणूस म्हणून नाही पण कायद्याचा अंगरक्षक म्हणून तरी त्याला तिची सुरक्षितता महत्त्वाची होती. तो तिला रस्त्यावर, आजूबाजूला आपल्या भिरभिरत्या नजरेने शोधू लागला. शेवटी ती पांढरी मांजर दिसलीच त्याला. ती दिसताच सुटकेचा श्वास सोडला तिने. राग मनात होताच अजूनही, पण त्यापेक्षाही आपलं कर्तव्य मोठं वाटलं त्याला. तिला काही झालं तर तो स्वतःला कधीच माफ करू शकला नसता. आपण घेतलेल्या शपथेशी गद्दारी केली ही गोष्ट नेहमी त्याच्या मनात घर करून राहिली असती आणि याचमुळे त्याला कधीही शांत झोप लागली नसती. तरीसुद्धा किती स्वार्थी होता तो. तिचा स्वतःच्या फायद्यासाठीच तर विचार करत होता. स्वतःचं कर्तव्य सोडून कधी तो तिच्या व्यथेचा विचार करणार होता? कधी त्याला तिची झोप सर्वात महत्त्वाची वाटेल? ज्या क्षणापासून तो तिच्या झोपेला स्वतःच्या झोपेपेक्षा महत्त्व देईल त्या दिवशी तो खरा प्रेमात पडला असेल तिच्या.
त्याने आपली कार थांबवून हॉर्न वाजवला. आपल्या मागे कुठलीतरी कार येतेय ही जाणीव होताच तिने चालायचं स्पीड वाढवलं. तिने अजूनही मागे वळून बघितलं नव्हतं आणि अजूनच फास्ट चालू लागली. ती थांबत नाही हे बघून त्याने कार थांबवली आणि तिच्या दिशेने चालत गेला. त्याने तिचा हात पकडला आणि तिला जबरदस्तीने आपल्या कारमध्ये बसवलं. त्याने ही कृती इतक्या फास्टमध्ये केली होती की तिला विचार करायला आणि प्रतिकार करायला वेळच भेटला नव्हता. ती काहीतरी बोलणार तेवढ्यातच तोसुद्धा कारमध्ये येऊन बसला. तिने कारचे डोअर ओपन करायचा प्रयत्न केला पण त्याने कार लॉक करून ठेवली. आता ती त्याच्यावर चिडली. त्याच्याकडे रागातच बघत तिने त्याला विचारलं, का आलात परत? आता काय पाहिजे तुम्हाला माझ्याकडून? तिने त्याला चिडत विचारलं. खूप काही पाहिजे आणि I trust की एक दिवस ते मिळवूनच श्वास घेईन. तो कार स्टार्ट करत म्हणाला. प्लीज आता कुठे घेऊन निघालात मला? मला नाही यायचं तुमच्यासोबत कुठेच. ती आता रडकुंडीला यायला लागली होती. तिच्या कुशीत बसलेलं मांजराचं छोटं पिल्लू तिच्याकडे घाबरलेल्या नजरेने बघत होतं. सध्यातरी मला तुला कोणतंही आन्सर करायचं नाही ना कोणता प्रश्न विचारायचा आहे. असाही माझा खूप वेळ गेला आहे. सो प्लीज आता तुझं तोंड बंद ठेव. तो आपली नजर पुढे ठेवत निर्विकारपणे म्हणाला. त्याच्या चेहऱ्यावर सध्या तुझ्याशी माझा काही संबंध नाही असेच भाव होते. तुम्ही असं मला कुठेही नेऊ शकत नाही. प्लीज मी जात होते ना घरी माझ्या. मग तुम्ही का? पुढचं बोलणं तिच्या घशातच अडकलं. कारण त्याने कार थांबवून आपला हात तिच्या तोंडावर ठेवला होता. Don't try to say any word by your mouth. माझं मला माहीत नाही की मी आता काय करेन. So shut your mouth now. तो जवळजवळ तिच्यावर खेकसतच म्हणाला. आता ती त्याच्याकडे घाबरलेल्या नजरेने बघत शांत झाली. मनातून ती खूप घाबरली होती अजूनही पण आता त्याची धमकी ऐकून तिने गप्प बसणं पसंत केलं. त्याची कार त्याच्या फ्लॅटखाली थांबली. आता इथेही असं मला ओढायला नको लावूस. स्वतःच्या पायांनी माझ्या मागे मागे चल. तो रुक्ष आवाजात म्हणाला आणि चालू लागला. इथे ती एका आज्ञाधारी मुलीसारखं त्याच्या मागे मागे गेली. तिथला एरिया बराच पॉश होता. बिल्डिंगसुद्धा बरीच मोठी होती. मनातून तिला त्याची अजूनही भीती वाटत होती. त्याचमुळे तो सांगेल तसं ती ऐकत होती. ऐकले नाही तर काय करेल याची शाश्वती नव्हती तिला. दोघेही त्याच्या फ्लॅटवर पोहोचले. त्याने लाईट ऑन केली. तिने आजूबाजूला बघितलं तर तिथे कोणीही नव्हतं. आता तर तिची भीतीने गाळण उडाली. दातावर दात तर आधीच आपटत होते पण आता पोटात सुद्धा भीतीने गोळा आला होता. Don't worry, काही खाणार नाही मी तुला.
त्याने डोअर लॉक करत म्हणाला. थांब इथेच, आलो मी. असं बोलून त्याने रूममधून एक टॉवेल आणून तिच्या हातात दिला. हे बघ, या साईडला रूम आहे ना, त्या रूममध्ये जा आणि फ्रेश होऊन हा ड्रेस घाल. त्याने तिच्या हातात एक ड्रेस दिला. ड्रेस आणि टॉवेल घेऊन बेडरूममध्ये गेली. ते आतून लॉक केलं. तिथेच बाथरूम होतं. तिथे जाऊन तिने गरम पाण्याचा शॉवर चालू केला. गरम पाणी जसं अंगावर पडत होतं तसं तिला बरं वाटू लागलं. मनावरचा ताण किंचित का होईना कमी झाल्यासारखा वाटत होता. तिने स्वच्छ आंघोळ केली. तो ड्रेस बऱ्यापैकी लूज होता. पण तिचा तो ओला ड्रेस घालण्यापेक्षा तो ड्रेस घालणे तिला परवडले. तिने स्वतःला आरशात बघितले. डार्क पिंक कलरचा तो साधासा पण डिझायनर ड्रेस तिच्या गोऱ्या रंगावर खुलून दिसत होता. त्यात तिचे निम्मे ओले केस, पाण्याचे काही दवबिंदू तिच्या त्वचेला चमकवत होते. खरंच तिला आपल्यासमोर जगातील सर्वात सुंदर मुलगी उभी आहे असंच वाटलं. असं नव्हतं की ती स्वतःला पहिल्यांदा बघत होती. बऱ्याच वेळा तिने स्वतःला बघितलं होतं. पण त्या साध्याशा आणि फिकट रंगाच्या कपड्यात. पण आज पहिल्यांदाच ती स्वतःला अशा डार्क कलरच्या ड्रेसमध्ये बघत होती. या वेळेला फक्त तिच्यात एकच कमी होती ती म्हणजे तिचं हसू. नाहीतर ती खरंच जगातली सर्वात सुंदर मुलगी दिसली असती. काही वेळ ती स्वतःकडे बघत तशीच उभी राहिली. पण अचानक तिला तिच्या सुंदरतेचा हेवा वाटला. कारण तिचा भूतकाळ तिच्यासमोर आला होता. आणि यावेळी तिचा गर्व तिथेच गळून पडला. ती आता स्वतःला सर्वात कमनशिबी मुलगी समजू लागली. आता तिचं मन खट्टू झालं होतं. तेवढ्यात दारावर झालेल्या आवाजामुळे ती दचकली. तिने घाबरतच जाऊन दार उघडलं तर समोर तीच व्यक्ती होती. झालं असेल तर हॉलमध्ये ये, डाळ भात केला आहे तो खाऊन घे. तो एवढं बोलला आणि निघून गेला. पण एवढ्या वेळात त्याने तिला बघितलं नव्हतं. आपले डोळे वेगळ्याच दिशेला फिरवले होते त्याने. ती थोड्या वेळाने डायनिंग टेबलवर जाऊन बसली. तिला तिथे खूप ऑकवर्ड वाटत होतं. पण करणार काय? ताटात वाढलेलं गप्प खात बसली. असंही भूक तर तडाख्याची लागली होती. तिने एकदा त्याच्याकडे समोर बघितलं तर त्याने ताटाला नमस्कार करत होता. तिला त्याच्यासमोर ती उद्धट वाटली आणि तो एक संस्कारी मुलगा. कसंतरीच झालं तिला की आपण लगेचच खायला बसलो. असो, आता करणार काय म्हणून तिने खाणे चालू ठेवलं. तो डाळ भात मस्त झाला होता. मगापासून तिच्याकडे न बघणाऱ्या त्या व्यक्तीची आपोआप नजर त्याच्याकडे गेली आणि काही नजर तिच्याकडे बघतच राहिला. पुन्हा वास्तवाची जाण होताच आपल्या ताटात बघू लागला.
दोघांचंही जेवण झालं आणि ती उठून आपल्या म्हणजेच त्या रूममध्ये निघाली. थांब जरा. तो तिला म्हणाला आणि ती मूर्तीसारखीच शांत तिथेच उभी राहिली. आता हा काय बोलणार हा विचार करूनच ती अर्धमेली झाली. उद्या त्या संग्रामच्या फार्महाऊसवर जो माणूस कामाला होता तो येणार आहे. सो मला यात कोऑपरेट कर. तो खुर्चीवरून उठत म्हणाला. कशासाठी येणार आहे? तिने त्याला विचारलं. चल तिथे बसून बोलूया. विषय असाही खूप मोठा आहे. तो सोफ्याच्या दिशेने तिला डोळ्यांनी खुणवत म्हणाला. तिला आपल्या प्रश्नाचं उत्तर हवं होतं त्यामुळे तिने जास्त नाटकं न करता सोफ्यावर जाऊन बसली. संग्रामच्या फार्महाऊसवर एक मुलगी जात होती आणि त्या मुलीबद्दल त्या केअरटेकरला माहिती होती तर ती मुलगी तूच आहेस की दुसरी कोण हे माहीत करून घ्यायचं होतं. तो तिच्या चेहऱ्यावर आपले दोन्ही डोळे स्थिर ठेवत म्हणाला. आता तिच्या चेहऱ्याचा रंग बदलला आणि हे समजायला त्याला काही जास्त वेळ लागला नाही. तुम्हाला असं म्हणायचं आहे का की ती मुलगी स्वतःहून जात होती? तिने हिंमत करून प्रश्न विचारला. त्याला समजलं नाही की तिने हा विषय एका वेगळ्या दिशेला का नेला. काय माहीत, मे बी जातसुद्धा असेल. तेच तर शोधायचं आहे. आणि जात असेल तर कशासाठी? तो काहीतरी विचार करत म्हणाला. तुम्हाला म्हणायचं काय आहे? मी त्याच्या फार्महाऊसवर जात होते का? तिने आता तो विषय स्वतःवरच आणला. मग आता पॉईंटवरच येतो. कशासाठी जात होतीस हे आता तूच सांग. तो तिला म्हणाला. आता ती गप्प बसली. का जात होती ती या प्रश्नाचं उत्तर स्वतःकडे असूनही काही बोलू शकत नव्हती. आता असं बोलू नकोस की ती मुलगी मी नव्हते नाहीतर मी तशी नाहीये. जर असं बोलायचं असेल तर तुझ्या पोटात वाढणाऱ्या मुलाचा बायोलॉजिकल बाप कोण आहे हे तर सांगायलाच लागेल तुला. त्याने तिला दोन ऑप्शन दिले. ती काहीतरी बोलणार होती तेवढ्यातच डोअरबेल वाजली. तो त्याने जाऊन डोअर ओपन केले तर समोर त्याची आई उभी असते. शिवानीसोबत विराट थांबला आहे. तोच मला म्हणाला की आता तुम्ही आराम करा जाऊन. त्यामुळे मी निघून आले. आईने त्याच्या तोंडावर पडलेल्या प्रश्नाचे निरसन केले. त्याने ठीक आहे अशीच रिॲक्शन दिली आणि काही न बोलता आत गेला. आईने आत येताच बघितले की समोर एक सुंदर मुलगी बसलेली होती. तिला एकटीला तिथे बघून त्यांना काहीतरी वेगळंच वाटलं. म्हणजे ते दोघे लिव्ह इनमध्ये राहतात की काय असं. ही तुझी गर्लफ्रेंड आहे का? आईने त्याला हळू आवाजात विचारलं. शेवटी त्यांना पण अधिकार होता आपल्या मुलाच्या लाईफमध्ये काय चाललं आहे हे जाणून घ्यायचा. नाही. तो त्यांना म्हणाला. मग हिला कशासाठी इथे आणली आहेस? तुला हेल्पर मुलगी हवी होती ना?
त्याने आईला विचारलं. हो, पण याचा तिच्याशी काय संबंध? त्यांनी त्याला विचारलं. ती करेल तुला हेल्प. त्यासाठीच तिला बोलावलं होतं इथे. तो तिला आईला म्हणाला. पण बघून तर चांगल्या घरातली वाटत आहे. तू बघितलं नाहीस का नीट तिच्याकडे? तिच्याकडे बघून तर असं अजिबात वाटत नाही की तिला पैशांची गरज आहे. आई शंकेने त्याच्याकडे बघत विचारलं. चेहऱ्यावरून माणसे ओळखता आली असती तर जगात कुठेच गुन्हे घडले नसते आणि हे जग खूप सुंदर असतं. तो कुठल्यातरी तरी विचार करत म्हणाला. त्याच्या या बोलण्याचा आईने जास्त डीप विचार केला नाही, कारण त्यांना माहीत होतं कधी कधी तो आजूबाजूच्या गोष्टींना रिलेट करून बोलत असतो, जे सामान्य माणसाला सरळ रस्त्याने समजायला तर खूप सोपे जाईल, पण जर तेच वाक्य वाकड्या रस्त्याने समजायला रिसर्च करायला लागेल. बरं ठीक आहे, ठेवून घेईन तिला. त्यांनी त्याला जास्त प्रश्न विचारले नाहीत, कारण त्याला अशा गोष्टीवर उत्तरे जास्त द्यायला आवडत नव्हते. तो जे काही निर्णय घेईल तो विचार करूनच घेईल हे त्यांना माहीत होतं. ती मात्र बाजूला त्या दोघांचे बोलणे ऐकून शॉक झाली. तिला न विचारता त्याने परस्पर त्याच्या घरी कामाला सुद्धा ठेवले, ते सुद्धा एक नोकर म्हणून. त्यामुळे तिच्या डोळ्यात पुन्हा एकदा आसवांची गर्दी होऊ लागली आणि डोळ्यासमोरचं दृश्य धूसर होऊ लागलं. कलंक तिच्या अस्तित्वावर लागलेला डाग या कथेचे अपडेट्स मिळवण्यासाठी माझ्या Katha vishwa या चॅनलला सबस्क्राईब करा.